आगाशिवावर मॉर्निंग वॉकला जाणाऱ्यांनी सावधान. आगाशिवाच्या पायथ्याला अतिविषारी घोणस सापांचा वावर. मॉर्निंग वॉकला जाणाऱ्यांनी घोणस सापाला केले कॅमेऱ्यात कैद. सकाळी आगाशिवाच्या डोंगरावर मॉर्निंग वॉकला जाणाऱ्यांना भल्या मोठ्या तब्बल 5 ते 6 फूट अतिविषारी घोणस सापाने दर्शन दिले. त्यामुळे भल्या सकाळी अंधारात मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या लोकांनी सावधान व्हावे. सध्या घोणस सापाचा प्रजननाचा काळ असल्याने मोठ्या प्रमाणावर सर्वत्र घोणस साप बाहेर पडत असतात. आगाशिवाच्या पायथ्यालाही मॉर्निंग वॉकला जाणाऱ्यांना या भल्या मोठ्या अतिविषारी घोणस सापाचे दर्शन झाले. रात्रीच्या अंधारात चालताना घोणस दृष्टीस पडत नाही, त्यामुळे त्याच्यावर पाय पडल्यास घोणस चावा घेऊ शकते. यामुळे भल्या पहाटे अंधारात मॉर्निंग वॉकला जाणाऱ्यांनी सावधान होणे आवश्यक आहे. सध्या आगाशिवाच्या डोंगरावर बिबट्यांबरोबरच घोणस सापांचाही वावर सुरू झाला आहे. याचीच प्रचिती रविवारी सकाळी मॉर्निंग वॉकला गेलेल्यांना आली. घोणस साप हा अतिविषारी असल्याने याबाबत काळजी घेणे आवश्यक आहे. यामुळे भल्या भल्या सकाळी मॉर्निंग वॉकला जाणाऱ्यांनी उजेडासाठी बॅटरीचा वापर करावा व सावधान व्हावे. दरम्यान आगाशिवाच्या पायथ्यालाच घोणस सापाचे दर्शन झाल्याने मॉर्निंग वॉक करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.